बघा, एका व्यक्तीने एका कंपनीचे एकशे वीस भाग ज्यांची दर्शनी किंमत एकशे पंच्याहत्तर रुपये आहे असे सर्व भाग एकशे पंचवीस रुपये जास्त रक्कम देऊन शेकडा दोन पॉईंट पाच दलाली दराने खरेदी केले. त्या भागापैकी निम्मे भाग तीनशे पन्नास रुपये बाजारभावांनी व राहिलेले तीनशे साठ रुपये बाजारभावांनी शेकडा तीन टक्के दलाली दराने विकले, तर या व्यवहारात त्याला किती नफा तोटा झाला असा प्रश्न. या शेअर्सची खरेदी, लक्ष द्या, हे भाग म्हणजे शेअर्स. प्रथमतः शेअर्सची खरेदी किंमत काय? या खरेदीमध्ये दलाली सुद्धा ऍड करतात, लक्ष द्या. जसं खरेदीमध्ये आपण डागडुजी दुरुस्तीचा खर्च इन्व्हॉल्व करतो तसं इथं शेअरच्या खरेदीमध्ये खरेदी करत असताना विक्री करत असताना या काही दोन गोष्टी लक्षात ठेवा. दलाली खरेदी करत असताना ऍड करायची, लक्ष द्या, आणि विक्री करत असताना विक्री किमतीतून दलाली वजा करायची. ह्या काही हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल लेकरांनो. एकूण भाग आहेत एकशे वीस, लक्ष द्या. याला गुणीला काय करायचं, या शेअर्सची दर्शनी किंमत एकशे पंच्याहत्तर, मात्र हे सर्व भाग एकशे पंचवीस रुपये जास्त रक्कम देऊन परत अडीच टक्के दलाली देऊन खरेदी केले. एकशे पंच्याहत्तर मध्ये हे एकशे पंचवीस मिळवा, उत्तर तीनशे, म्हणजे प्रत्येक शेअरची किंमत तीनशे रुपये. प्रथमतः एकशे वीस शेअरचे तीनशे रुपये प्रति शेअर्स याप्रमाणे एकूण किती रुपये होतात हा शोध घ्या. लक्ष द्या, बारा त्रि छत्तीस, त्यावर हे तीन शून्य, छत्तीस हजार रुपये होतात. आता या छत्तीस हजार रुपयावर दोन पॉईंट पाच दलाली, लक्ष द्या. आता दलाली किती होते काढा. दलालीचा दर आहे दोन पॉईंट पाच टक्के.
शंभरावर अडीच रुपये तर छत्तीस हजार रुपयावर किती दलाली, अशा पद्धतीची ही मांडणी करा लेकरांनो. अंशातलं हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी एक शून्य वाढवा, का तर दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे किंवा एक स्थळ सोडून दशांश चिन्ह आहे म्हणून. आता या तीन शून्यासाठी हे तीन शून्य वाया, छत्तीस गुणिला पंचवीस आणि हा सबंध गुणाकार येतो नऊशे. म्हटल्यास करून पहा, पंचवीस सक दीडशे, शून्य हातचे पंधरा, पंचवीस त्रि पंच्याहत्तर आणि पंधरा नव्वद, नऊशे रुपये ही काय दलाली. मग आता शेअरची एकूण खरेदी किंमत किती, तर या छत्तीस हजारामध्ये लेकरांनो लक्ष द्या, या छत्तीस हजारामध्ये हे नऊशे रुपये मिळवा. छत्तीस हजार आणि नऊशे म्हणजे काय, तर छत्तीस हजार नऊशे रुपये ही शेअरची एकूण काय हो खरेदी. हे पक्क लक्षात ठेवा. इथं दोन चार रेषा आगाऊ ओढतो, लक्ष द्या. आता शेअर्सची विक्री, शेअर्स म्हणजेच भाग, शेअर्सची विक्री किंमत काढू. या व्यक्तीनं काय केलं, निम्मे भाग तीनशे पन्नास रुपयानं आणि राहिलेले तीनशे साठ रुपये बाजारभावाने विकले. निम्मे भाग म्हणजे एकूण शेअर्स एकशे वीस, एकशे वीसचे निम्मे अर्थात साठ शेअर्स त्यानं तीनशे पन्नास रुपये बाजारभावानं, तर राहिलेले एकशे वीस मधून निम्मे म्हणजे साठ गेले, राहिले किती साठ. राहिलेले हे साठ त्यानं तीनशे साठ रुपये बाजारभावानं विकले. हा गुणाकार करा, हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, लक्ष द्या. आता सहा शून्य लेकरांनो, सहा शून्य शून्य, सहा पंच तीस, शून्य हातचे आले तीन, साहिंत्री अठरा, अठरा तीन एकवीस हजार रुपये. परत हा गुणाकार करा, हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, सहा शून्य शून्य, सहा सहा छत्तीस, हातचे आले तीन, साहिंत्री अठरा, अठरा तीन एकवीस. ही विक्री किंमत लक्ष द्या. याची बेरीज करा, जसं की शून्य शून्य आणि हे सहा, एक आणि एक दोन आणि दोन आणि दोन चार. आता या विक्रीवर ही झाली शेअरची विक्री किंमत. या विक्री किमतीवर हे असे विकले नाहीत, या विक्रीवर तीन टक्के दलाली दर म्हणून या बेचाळीस हजार सहाशेचे तीन टक्के काढा. बेचाळीस हजार सहाशेचे तीन टक्के काढायचे म्हणजे अशा पद्धतीची ही मांडणी. इथं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य वाया, चारशे सव्वीस आणि गुणीला तीन हा गुणाकार करा, तीन सख अठरा, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, आणि तीन चूक बारा. ही रुपये काय हो तीन टक्के. लेकरांनो लक्ष द्या, दलाली ही दलाली देऊन विकले. मग आता त्याच्या हातात पडणारी रक्कम किती? एकशे वीस एकूण शेअरची रक्कम बेचाळीस हजार सहाशे. हे विकले दलालाच्या मार्फत, दलाल दलाली सोडत नसतात, म्हणून या रकमेतून अर्थात बेचाळीस हजार सहाशे मधून ही बाराशे अठ्याहत्तर रुपये रक्कम वजा करा. लक्ष द्या, बेचाळीस हजार सहाशे त्यामधून बाराशे अठ्याहत्तर रुपये वजा करायचे. दहातून आठ गेले दोन, इथं देऊन टाका. दहातून आठ गेले दोन, परत इथं द्या, इथं राहतात तीन. आता हे बेचाळीस आहेत, लक्ष द्या. दोनातून एक गेला एक आणि चार असेच एकेचाळीस हजार तीनशे बावीस रुपये. एकेचाळीस हजार तीनशे बावीस, एकेचाळीस हजार तीनशे बावीस ही आहे लेकरांनो विक्री. इथं सुद्धा दोन तीन चार रेषा वळतो, लक्ष द्या. हे कशासाठी? तर आता त्या व्यक्तीला या सदर व्यवहारामध्ये झालेला नफा किती याचा शोध घ्यायचा म्हणून आता इथं विक्री अर्थातच खरेदीहून मोठी आहे म्हणून नफाच या व्यवहारात झाला. नफा बरोबर असते विक्री वजा काय हो तर खरेदी. इथं विक्री किंमत मांडा एकेचाळीस तीनशे बावीस, त्यामधून छत्तीस नऊशे वजा करायची खरेदी. ही वजाबाकी करा आता लेकरं. एकेचाळीस तीनशे बावीस मधून छत्तीस आणि काय तर नऊशे, हे दोन हे दोन, इथं तेरातून नऊ गेले, नऊ आणि चार तेरा, इथं देऊन टाका. आता अकरातून सात गेले चार, इथं देऊन टाका शून्य. हे उत्तर लेकरांनो चार हजार चारशे बावीस हा काय आहे? शुद्ध नफा. त्या व्यक्तीला या सर्व घडामोडीत झालेला, या प्रस्तुत व्यवहारात झालेला नफा आहे चार हजार चारशे बावीस. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेअर्स ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.